घेऊ. दिनांक एकोणतीस नऊ चोवीस रोजी अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर सहाशे त्रेचाळीस ऑब्लिक चोवीस, कलम दोनशे शहाण्णव, पाचशे तीनशे एक्कावन्न चार भारतीय न्याय संहिता अन्वये दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये I T act कलम सहासष्ट सी लावण्यात आलेला होता. त्यात समानांतर तपासामध्ये गुन्ह्यामध्ये आरोपी रवींद्र यशवंत धनक, राहणार पाथर्डी फाटा, यास निष्पन्न करून त्यास आष्टी, जिल्हा बीड येथून ताब्यात घेऊन काल त्याला संध्याकाळी अंबड पोलीस यांच्या हवाली करण्यात आलेला आहे. माननीय कोर्टाने आज दिनांक आज रोजी त्याला एक दिवसाचा पी सी आर मंजूर करण्यात आलेला आहे.
तर काय घटना झाली होती?
त्या घटनेमध्ये त्या घटनेमध्ये ह्या आरोपी रवींद्र धनक याने माननीय नामदार श्री भुजबळ साहेब, अन्न व पुरवठा ग्राहक संरक्षण मं- ग्राहक मंत्री, Maharashtra राज्य यांच्या मोबाईलवर अश्लील संदेश व धमकीवजा संदेश पाठवले होते. त्यामध्ये या आरोपीला अटक करण्यात आली आहे.